Hi guys, my name is Siddhishree, welcome to my channel. आम्ही कन्यापूजनच्या तयारीसाठी मुलींना छोटे छोटे गिफ्ट्स घेण्यासाठी जुन्या नाशिकमधून ऑटोने चाललेलो होतो आणि इथे खूप जुनं असं मंदिर आहे देवीचं. आधी खूप म्हणजे लाकडामध्ये आणि दगडामध्ये त्याचं बांधकाम होतं, पण आता काही वर्षांपूर्वी त्यांनी मंदिर पूर्ण नवीन केलं आणि मूर्ती देखील नवीन स्थापन केली. तिथे कानडे मारुती लेनच्या इकडे साक्षी गणपती मंदिर आहे, तिकडे आम्ही पोचलो. त्यांनी आम्हाला तिथे सोडलं. साक्षी गणपतीच्या मागे एक मोठं भद्रकाली देवीचं मंदिर देखील आहे, ते देखील पूर्णतः लाकडी आणि दगडाचंच बनलेलं आहे. खूप जुनं मंदिर आहे ते देखील. मी काही तीन चार वर्ष मी गेली होती आमच्या गावामध्ये शॉप असताना, पण आता जाणं पॉसिबल होत नाही. आता गावातच जास्त जाणं पॉसिबल होत नाही. सो गाईज, गावामध्ये गेल्यानंतर मी काहीच शूट केलं नाही कारण खूप लेट झालेलं होतं. त्यामुळे पटापट शॉपिंग केली, पटापट थोड्याफार भाज्या वगैरे घेतल्या आम्ही आणि त्यानंतर परत ऑटोनेच घरी आलो. गाईज, दुसऱ्या दिवशी परत सकाळी मला थोडेफार कामं होते, त्यानिमित्ताने मी थोडंसं बाहेर गेली. घरी येता येता संध्याकाळ म्हणजे दुपारचे मला चार वाजून गेले. त्यानंतर मी डोक्यावरून आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर मी कन्यापूजनच्या तयारीला लागली. त्यावेळेस लकीली शिवन्या झोपी गेली, त्यामुळे मला पटपट तयारी करता आली. पटपट म म्हटलं तरी साडेसहा वाजता मुली येऊन गेल्या होत्या आणि माझी काहीच तयारी झालेली नव्हती. सो त्या परत गेल्या, कारण या दिवशी म्हणजे अष्टमीच्या दिवशी सगळीकडेच त्यांना काय बोलता सगळीकडेच प्रसादासाठी वगैरे बोलवलेलं असतं, कन्यापूजनसाठी बोलवलेलं असतं. त्यामुळे त्यांना म्हणजे थांबायला टाईम नव्हता आणि माझी तयारी झालेली नव्हती. सो त्या रिटर्न गेल्या आणि अर्धा एक तासात येतो त्या असं त्या बोलल्या. गाईज, माझे छोले बनवून झालेले होते, प्रसादाचा शिरा देखील बनवून झालेला होता आणि आता मी भटुरे बनवत होती. गाईज, इकडे कन्यांचे पाय धुण्यासाठी दूध मिश्रित पाणी आहे, त्यामध्ये थोडेसे फुलांच्या पाकळ्या देखील टाकलेले आहे मी. इकडे गुलाबाचे फुलं आहे सगळे, हे पाउचेस आहे इथे, यामध्ये सगळ्या वस्तू पॅक करून देणार आहे मी. हे छोटे छोटे ब्रेसलेट घेतलेले आहे, हे बिंदीचे पॅकेट्स आहे, मेहंदीचे कोन देखील आहे. यावेळेस थोडे कार्टूनमध्ये मला शिवन्या शांत बस बेटा, कार्टूनमध्ये मला रुमाल मिळाले ते देखील आणलेले आहे. आणि दरवर्षी क्लिप घेते, तर यावर्षी मी क्लिप न घेता for a change rubber band घेतलेला आहे. त्यांची औक्षण करण्याची थाली देखील झालेली आहे, प्लेट्स आणलेले आहे. इकडे ओ इकडे मला पुरी करण्याचं सामान आहे माझं. इकडे मी काही भटुरे तयार करून ठेवलेले आहेत. केव्हाची वाट बघते, अजून काही मुली आलेले नाही. इकडे छोले देखील तयार झालेले आहे आणि इकडे आहे आपला प्रसाद, रव्याचा प्रसाद देखील आहे. तर अशी सगळी तयारी केलेली आहे आणि शिवन्या बघा खेळते आहे.
गाईज, इथे सगळ्यांच्या गिफ्ट्सची पॅकिंग मस्तपैकी छान झालेली आहे. मागच्या वर्षी खूपच छान क्लिप भेटले होते मला, पण यावर्षी काही भेटायलाच तयार नाही. सो मी रबर बँड घेतले. गाईज, वाजले रात्रीचे सव्वा नऊ आणि या मुली अजून देखील आलेले नाही आहे. मी इथे बाल्कनीच्या इथे बसून त्यांची वाट बघते. सव्वा नऊ वाजून गेले, मला भूक लागली. आज दिवसभर एक तर उपवास होता, मी काहीच सुद्धा खाल्लेलं नाही आहे. सो कधी येतील वाट बघते मी.
थोडे मग मी तेच म्हणून राहिली, हे कोणाची मग? बहिणी ना.
गाईज, मुली आल्या आणि आम्ही पूजा करायला सुरुवात केली. शिवण्याची एक पायातली पडली होती, सो ते नंतर कळालं आम्हाला. तो तिच्या पायातलं शोधायला मी गेली आणि पायातलं सापडल्यानंतर पटकन तिच्या पायात घालून दिलं आणि पूजा करायला घेतली. गाईज, झाली गंमत अशी की ज्या पाच सात मुली वेगळ्या येणार होत्या त्या काही आल्याच नाही आणि ज्या फक्त पाच आधीच्या ठरलेल्या होत्या त्यांच्यासोबत दुसऱ्या तीन चार मुली येऊन गेल्या. अशा माझ्या आठ एक मुली तिथेच कंप्लीट होऊन गेल्या. म्हणजे इतकं छान वाटलं मला की अरे ज्यांना सांगितलं होतं, ज्या येणार होत्या, फिक्स करून ठेवलेलं होतं एकदम शंभर टक्के त्या टाय टायमिंगवरती, म्हणजे त्यांना माहीत नाही कसं काय पॉसिबल झालं नाही, त्या आल्याच नाही तेव्हा. आणि ज्या होत्या जवळपास राहणाऱ्या, ज्यांना मी ओळखत नव्हती, या सगळ्या मुली एकत्र ग्रुपमध्ये फिरत असल्याने त्या सगळ्या माझ्याकडे येऊन गेल्या आणि मला खूपच म्हणजे खूपच छान वाटलं तेव्हा.
हाय हाय फ्रेंड, हाय फ्रेंड, सगळ्या आल्या आहे ना? आपण वाट बघत होतो, आपण वाट बघत होतो केव्हा आहे ना?
गाईज, दूध आणि पाणी मिक्स होतं, त्यामध्ये मी फुलांच्या पाकळ्या टाकल्या होत्या. सगळ्यात आधी मी त्याच्याने पाय धुतले मुलींचे आणि त्यानंतर जो आपला पदर असतो साडीचा त्याच्याने पाय पुसले. त्यानंतर म्हणजे स्वस्तिक काढलं त्यांच्या पायावरती, आपला काळा जो बुक्का असतो तो लावला, प्लस त्याच्यावरती अक्षदा टाकल्या, थोडेसे फुलं वाहिले. त्यानंतर मुलींना कपाळाला हळदी कुंकू वगैरे लावलं, अक्षदा टाकल्या त्यांच्या डोक्यावरती देखील. त्यानंतर त्यांना अत्तर लावलं, खिरापत दिली आणि त्यानंतर त्यांचं औक्षण केलं. आपण सुपारी आणि आपल्या सोन्याची एखादी वस्तू असते, एक रुपया असतो, त्याच्याने देखील आपण त्यांना ओवाळतो, ते देखील केलं. गाईज, त्यानंतर मुलींना मी गिफ्ट दिलं आणि त्यांच्या पाया वगैरे पडली. तर मी अशा पद्धतीने म्हणजे अशा विधीने अशा पद्धतीने मी केलं सगळं. गाईज, यामध्ये म्हणजे माझ्याकडनं काही कमी राहिली असेल किंवा कोणाला अजून काही ॲडिशनल गोष्टी माहिती असतील तर मला नक्की सांगा.
गंमत बघ तू.
थांब आता इथं बसून बघ, इथं बसून बघ ना त्या दीदीला कसं ओवाळताय.
शिवन्या. हा मग लय आवडतं अहो सगळं.
तेव्हा कसे, तेव्हा तेव्हा त्या दीदीला कसं करताय.
अरे अरे अरे
मग छोटी
तिथं जवळून बघ ना.
ती बघ कशी हसती बाय.
ती माझी बरोबर फिरती ना जास्त, त्याच्यामुळे.
हा. हम्म. आवडतं का तुला पण?
मामा मामी गेले का कुठे घेऊन जातो
तुला तर फार आवडतं ना ग? आवडतं ना तुला?
हा.
मस्त लाल लाल घागरा घालून आली आहे है ना?
मस्त करून टाकली बघ, काय म्हणजे अशी घाबरत.
थांब, दे इकडे बाळा.
हा मग.
मीरा मीरा
काढू का थोडं? काढू देते बाळा.
आजी म्हणते हिरा मीरा त्यांना.
हा. सोपीला आवडतं याची.
शिव हॅलो कर.
छान आहे का मीरा? छान आहे.
अरे वा, का हसली तो. बर नाही, बर नाही.
तिचं नाव श्रेया आहे पण तिला धनू म्हणता.
हम्म हम्म
काय काय केलं?
दे मला, दे मला दे, ते पण दे मला, ते पण दे, दे मला, मला दे.
अभ्यास करते.
हसते हसते, मला दे ना.
पोरांना मस्त मोकळंच झालं खेळायला इथे. आता नाही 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 पण हे
गाईस, ही मुलगी सगळ्यात शेवटी आली तिच्या मम्मीला घेऊन आणि तिची बहीण बघा पाठीमागे एकदम हॅपी आहे आणि ही खूप अपसेट होती, कारण दिवसभर ते पाच सात ठिकाणी जाऊन आले, सगळ्या ठिकाणी थोडं थोडं खाल्लं, पण तिला पोटामध्ये माहीत नाही त्रास व्हायला लागला का बरं, आणि सो तिचा अजिबातच मूड नव्हता येण्याचा.
नाही येणार ती, नाही येणार ती, नाही येणार.
पण तिची बहीण इकडे आलेली होती, सो ती पण आली तिच्या मम्मीला घेऊन, पण ती दोन मिनिट देखील पाटावर बसायला तयार नाही की बेटा तू खाऊ नको, मी तिला म्हटलं फक्त मला पूजा करू दे, तू पाटावर बस तिथेच, पण ती बिलकुल पण बसायला तयार नाही. सो मी उभ्यानेच म्हणजे तशीच तिची पूजा केली दोन मिनिट. आणि तिची बहीण बघा किती मस्त डान्स करते, खेळते मस्त छानपैकी शिवसोबत.
जाऊ दे,
तिकडे एकदा
चला बसा खाली, खाली बसा. चलो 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 चलो,
थोडं थोडं एवढ्यांना कोणालाच दिलं नाहीये
एकदम थोडं थोडं दिलंय.
सारखंच दिलंय, प्रसादासारखंच दिलंय सगळ्यांना.
ज्यांनी हे बघा, ज्यांनी खाल्लं नाही त्यांनी गिफ्ट गोळा करून घेईल त्यांचे. मी थोडं थोडंच दे देते, एक एकच आहे, एकदम कमी दिलं का. लागलं तर अजून मागून घ्या.
ए बेटा पुरी देऊ?
पटापट आवरा, पप्पा आले घरी बरं का.
हा ए पुरी देऊ का ग धनुश्री?
तुला घ्यायची?
नाही, खाणारच नाही.
तुला पाहिजे? ती दीदीला दे.
तुला देऊ? हा घे.
तुला पाहिजे का स्मृती?
ए चांगला झाला का स्वयंपाक?
पाहिजे का?
तुला देऊ?
का का स्वयंपाक चांगला झाला का?
चांगलं झालं ना मग अजून एक पुरी काय.
भाजी <laughs>
तुला देऊ का?
हा, दे
दे.
तू बस ना का यांच्यामध्ये कल्याणी.
ए, असं नाही, अशी वेगळी काय बसती? इथं बस ना.
अशी इकडे आहे काय, अशी बसून असं एकदम बसायचं वर.
अशी वाट वेगळी नको बसू तू. हा, बस इकडं.
हा, काय देऊ पुरी ना?
आपल्या घरच्यासारखं आहे.
हा, घे ना बाय.
गाईज, जवळजवळ साडेदहा ते पावणे अकरा वाजत आले होते तेव्हा सगळ्या मुली गेल्या आणि त्यानंतर मी जेवण केलं आणि त्यानंतर भांडी घासायला घेतली तर बारा सव्वा बारा वाजले होते. गाईज, मुली बऱ्याच ठिकाणी जाऊन आल्या होत्या आणि त्यानंतर म्हणजे त्यांनी आपल्याकडनं मागून खाल्ल्यानंतर एक वेगळंच समाधान भेटतं. आपण एवढी सगळी मेहनत केलेली ती फळाला आली असं वाटतं. सो छान वाटलं मला. पण एक मुलगी कमी पडली, ती मी माझ्या मम्मीकडे जाऊन तिला गिफ्ट वगैरे दिलं आणि पूजा वगैरे देखील केली.
घास बाई घास, भांडे घास, घास बाई घास, भांडे घास.
गाईज, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळं फेकायचं.
Thanks for watching, bye bye.